नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? आजच्या एपिसोडमध्ये आम्ही घेऊन आलोय एक सुंदर अशी शेतजमीन जी डांबरी रस्त्याला टच आणि ज्यांना छोटा प्लॉट हवा आहे त्यांच्यासाठी ही सुवर्ण संधी आहे. मित्रांनो, ज्यांना एक एकर दोन एकर असा प्लॉट हवा आहे त्यांनी लगेच फोन उचला, sanadi property टीमशी संपर्क साधा आणि आपला कोकणातला असा हक्काचा प्लॉट विकत घ्या. मी sanadi property channel owner mister J M Sanadi आजच्या या नवीन एपिसोडमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ता sanadi property YouTube channel subscribe करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा की जेणेकरून येणारे सर्व नवीन व्हिडिओ आपल्याला त्वरित पाहता येतील. त्याचबरोबर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्रामची लिंक दिलेली आहे, व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आहे, त्याला क्लिक करा आणि आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये आणि टेलिग्राम ग्रुपमध्ये जॉईन व्हा, जेणेकरून आपल्या चॅनलवर जे काही व्हिडिओ येतात त्याचे अपडेट्स आपल्याला दररोज मिळतील. तर चला मित्रांनो, आजच्या एपिसोडला आपण सुरुवात करूया. आजची जी शेतजमीन आपण पाहणार आहोत ती आहे रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यातील. बऱ्याच कस्टमरांची रिक्वायरमेंट होती की दापोलीजवळ कोणता शेतीयोग्य प्लॉट असेल तर आम्हाला कळवा. तर मित्रांनो, एक सुवर्ण संधी तुमच्यासाठी उपलब्ध झालेली आहे. दापोलीजवळ आम्ही दोन एकरचे असे प्लॉट उपलब्ध केलेले आहेत, ते तुमच्या बजेटमध्ये असणार आहेत. संपूर्ण डांबरी टच असलेली जमीन आणि प्रत्येक प्लॉटला डांबर रस्त्याचा फ्रंटेज येईल या पद्धतीने आम्ही हा प्लॉटची आखणी केलेली आहे. त्यामुळे खूप सुंदर असे प्लॉट आम्ही तुमच्यासाठी उपलब्ध केलेले आहेत. मित्रांनो, सदरच्या शेतजमिनीचे एकूण क्षेत्र हे चोवीस एकर आहे आणि सदरची शेतजमीन ही वर्ग एक आहे. भोगवटादार वर्ग एक असलेली क्लिअर टायटल अशी शेतजमीन आहे. त्यामध्ये आम्ही दोन दोन एकरचे प्लॉट आपल्याला उपलब्ध केलेले आहेत. डांबर रस्त्याचा फ्रंटेज प्रत्येक प्लॉटला येईल या पद्धतीने आम्ही दोन दोन एकरचा प्लॉट आपल्याला देतोय. त्यामध्ये आपल्याला डांबर रस्त्याचा फ्रंटेज असेल आणि हा प्लॉट थोडाफार सपाट आणि मागच्या साईडला थोडी टेकडी असेल, डोंगर नाहीये, त्यामुळे आपण संपूर्ण प्लॉट हा चालत फिरू शकता. आणि महत्त्वाचं म्हणजे हा प्लॉट संपूर्ण माती प्लॉट आहे, त्यामुळे लागवडीसाठी अगदी उत्तम असा प्लॉट आहे. आपल्या जमिनीच्या समोर आणि बाजूला आंब्याची आणि काजूच्या बागा आहेत, त्यामुळे आपण इथे आंब्याची बाग चांगल्या पद्धतीने करू शकता, कारण खाडीची हवा आणि समुद्र जवळ असल्यामुळे आपणाला इथे आंबा आणि काजू चांगल्या पद्धतीने येतो. त्यामुळे मित्रांनो, आपल्याला जर स्वस्तमध्ये अशी दोन एकराची प्लॉट पाहिजे तर त्वरित फोन उचला, sanadi property टीमशी संपर्क साधा आणि हा प्लॉट नक्की विकत घ्या, कारण डांबर रस्त्याला टच असा दोन एकरचा प्लॉट आम्ही तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध केलेला आहे. आणि महत्त्वाचं, या जमिनीजवळ लाईटचे पोल उपलब्ध आहेत. पाण्यासाठी आपल्याला बोर पाडावे लागेल, कारण पाण्याला इथे बोर उपलब्ध होणार आहे किंवा विहिरीला आपल्याला चाळीस पन्नास फुटाला पाणी लागून जाईल. मित्रांनो, फोन उचला आणि त्वरित sanadi property टीमशी संपर्क साधा, हा प्लॉट नक्की विकत घ्या.
मित्रांनो, या शेतजमिनीपासून दापोली फक्त बावीस किलोमीटर आहे, तर खेड पंचवीस किलोमीटरवरती आहे. दापोली आणि खेडच्या मध्ये असणारा असा हा प्लॉट आहे आणि कनेक्टिव्हिटी चांगली आहे. पब्लिक ट्रान्सपोर्टची सुविधा असलेला हा प्लॉट आहे. त्यामुळे मित्रांनो, या प्लॉटला नक्की व्हिजिट करा आणि आपल्या मनासारखा असा सुंदर प्लॉट आपण विकत घ्या, कारण मातीचा प्लॉट बऱ्यापैकी सपाट आणि मागच्या साईडला थोडीशी टेकडी असा प्लॉट आहे आणि या प्लॉटचा उपयोग आपण कोणत्याही पद्धतीच्या बागायती पिकांसाठी करू शकणार आहे. आंबा, काजू, फणस किंवा इतर कोणत्याही पद्धतीची लागवड करू शकता किंवा फार्महाऊस बनवून आपण इथे राहू शकता. आणि इथून आपलं अंजर्ले बीच पस्तीस किलोमीटर आहे, हर्णे बीच चौतीस किलोमीटर, मुरुड बीच बत्तीस किलोमीटरवरती आहे. त्यामुळे बीच जवळ आहे. अर्धा पाऊण तासात तुम्ही बीचवर पोहोचू शकता. खूप सुंदर असा प्लॉट आपल्या बजेटमध्ये. त्यामुळे मित्रांनो, फोन उचला, sanadi property टीम संपर्क साधून आत्ताच हा प्लॉट बुक करा. मित्रांनो, जर तुम्हाला ही जमीन विकत घ्यायची असेल तर तुमच्याकडे शेतकरी दाखला असणे आवश्यक आहे, कारण महाराष्ट्राच्या कायद्यानुसार एक शेतकरी दुसऱ्या शेतकऱ्याची जमीन विकत घेऊ शकतो. जर तुमच्याकडे महाराष्ट्रातील शेतजमिनीचा सातबारा असेल किंवा शेतकरी दाखला असेल तर सगळं ठीक आहे, पण जर हा व्हिडिओ पाहणाऱ्या मित्राकडे हा शेतकरी दाखला नसेल किंवा महाराष्ट्रातील सातबारा नसेल तर त्यांनी काय करावे? तर आता काळजी करू नका, कारण आपण शेतकरी दाखला संधी प्रॉपर्टीच्या माध्यमातून मिळवणार आहोत. जर तुमच्याकडे हा शेतकरी दाखला नसेल तर sanadi property तुम्हाला हा शेतकरी दाखला बनवून देईल फक्त वीस दिवसात, तोही कायदेशीररित्या. मित्रांनो, आपण कायदेशीर शेतकरी होऊ शकता फक्त वीस दिवसात, तोही संधी प्रॉपर्टीकडून. तर मित्रांनो, स्क्रीनवर दिलेल्या फोन नंबरवर आत्ताच कॉल करा आणि आजच तुमचा शेतकरी दाखला बनवून घ्या आणि मित्रांनो, ही सुंदर शेतजमीन विकत घ्या. मित्रांनो, सदरच्या प्लॉटची जी किंमत सांगितलेली आहे ती प्रति एकर सात लाख रुपये आहे. दोन एकरचा प्लॉट हा चौदा लाखाला आपल्याला मिळून जाईल. मित्रांनो, खूप कमी किमतीमध्ये असा चांगला प्लॉट, तोही रस्ता टच, लाईट, पाणी सुविधा असलेला असा प्लॉट विकत घेण्याची संधी आपण सोडू नका. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या sanadi property यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल नोटिफिकेशन ऑन करा की जेणेकरून येणारे सर्व नवीन व्हिडिओ आपल्याला त्वरित पाहता येतील आणि आपल्या मित्रपरिवारामध्ये आपला चॅनल शेअर करा की जेणेकरून सर्वांना अशा सुंदर शेतजमीन विकत घेता येतील आणि शेती करण्याचं स्वप्न पूर्ण करता येईल. मित्रांनो, हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले सर्वांचे मनापासून धन्यवाद.